या अभंगाच्या प्रथम चरणात तुकोबाराय हा विषय स्पष्ट करतात. मातेची या चित्ती अवघे बालकाची व्याप्ती. आई नावाचं जे पात्र आहे, या आई या पात्राला फक्त आणि फक्त आपल्या लेकराची चिंता असते. आता याची उदाहरणं द्यायची म्हटली, त्याची अनेक उदाहरणं अगदी कृत, त्रेता, द्वापार, कलियुगापर्यंत अनेक उदाहरणं आपल्याला पाहता येतील. एक दोन उदाहरणं अगदी धावत्या वेळेत, नियोजित वेळेत तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. आईच्या चित्तामध्ये सदैव लेकराची चिंता असते. याला एक पहिलं उदाहरण तुम्हाला देतो. ते उदाहरण आहे रामायणातलं पात्र आहे. पात्र कुठलं आहे? रामायणातलं. दशरथ राजाला तीन राण्या आहेत. पहिली कौशल्या, दुसरी सुमित्रा आणि तिसरी कैकई. या तीन राण्यापैकी एका राणीचं चरित्र तुमच्या समोर ठेवतो. तिला सुद्धा तिच्या लेकराची चिंता आहे. पण ज्या राणीचं मी चरित्र सांगणार आहे त्या राणीचं नाव जरी घेतलं तरी तुम्ही म्हणाल, महाराज हिचं चरित्र सांगूच नका. त्या राणीचं नाव आहे, 3 नंबरची राणी, तिचं नाव आहे कैकई. सांगायचा विषय मला, आईच्या चित्तात लेकराची चिंता असते आणि ज्या आईचं नाव घेतलंय तिचं नाव आहे कैकई. आता ही कैकई कशी आहे हे सगळ्याला माहिती आहे बसलेल्यांना, मी वेगळं सांगायची गरज नाही. कारण कैकई हे पात्र रामायणातलं खूप महत्वाचं पात्र आहे, पण ते पात्र एका साधूच्या शापानं कलंकित आहे. पण आपण त्याला, त्या कैकई नावाला त्या ठिकाणी महत्व देत नाही. का देत नाही? तर त्या कैकईनं माझ्या रामप्रभूला वनवासाला लावलं एवढंच आपल्याला माहिती आहे. पण याच्या मागची पूर्व पीठिका आपण जाणत नाही आणि कैकई हे नाव आपल्याला आवडत नाही. तुम्हाला आवडतं का हो कुणाला? सांगा ना, असं हो किंवा नाही म्हणा. आवडतं का कैकई नाव? कुणीच नाही म्हणा म्हणजे तुम्हाला आवडतं का? मग आवडत होतं तर तुम्ही तुमच्या मुलीचं नाव कैकई का नाही ठेवलं? ठेवलं का कुणी आजपर्यंत? नाही ना ठेवलं. याला कारण आहे, कैकई हे पात्र कलंकित आहे. पण कैकईनं जर जनापवाद केला नसता तर रावणासारखा योद्धा मेलाच नसता.
जर रावण मरत नव्हता तर रावणाच्या बंदीखान्यात जे प्रमुख देवदेवता बंदीखान्यात टाकलेले ते सुटले नसते मायबाप. आणि कैकईला करावं लागलं. याच्या पुढचं वाक्य बोलू का? कैकईकडून हे करून घेतलं. प्रसंग डोळ्यासमोर ठेवा. आता का करून घेतलं कैकईकडून, काय याला कारण आहे? याच्याकरता कैकई अजिबात वाईट नव्हती. कैकई ज्यावेळी लहान होती त्यावेळी एक साधू तपसाधनेला बसलेला आहे आणि ते लेकराला काहीच कळत नाही हो. तिनं काय केलं, एका भांड्याचं काळं हाताला लावलं आणि ते काळं त्या साधूच्या तोंडाला जाऊन पुसलं. साधूकडे बघून लोक हसायची, पण साधूकडं त्यावेळी मोबाईल नव्हता स्क्रीनवर चेहरा बघण्यासाठी. ज्यावेळी साधू पाणी प्यायला नदीला गेले आणि नदीत प्रतिबिंब बघितलं आणि तोंडाला काळं दिसलं, साधू विचार करतात, माया तोंडाला हे ज्यानं काळं लावलं ना त्याचं जीवन कलंकित होईल म्हणून शाप दिला. आणि मग गावातली लोक सांगतात, महाराज तुम्ही एवढा कठोर शाप दिला, पण तुम्हाला जे काळं लागलं होतं तोंडाला ते एका छोट्याशा लेकरानं लावलं होतं. मग त्या साधूला दया आली आणि त्या साधूनं ते एक वरदान दिलं. वरदान देतात साधू महाराज की ज्या हातानं त्या मुलीनं मला काळं लावलं, नाही पुढे येतो, बसू द्या आता, असू द्या, बसू द्या. ज्या लेकरानं ज्या हातानं मला काळं लावलं ना तेच हात तिला संकट प्रसंगी वज्राचे होतील, ते वरदान दिलं. आणि मग प्रसंग पुढे दशरथ राजा स्वर्गात शंबासूर नावाच्या दैत्याबरोबर लढण्यासाठी जात असताना कैकई मागं लागली. म्हणजे मला पण यायचंय. दशरथ राजा सांगतात येऊ नको, मी काय बागेत फिरायला नाही चाललो, मी युद्धाला चाललो, युद्धाला, आणि तू हट्ट करते. पण तीन प्रकारच्या हट्टा पुढं केवढाही मोठा व्यक्ती असला त्याच्या हट्ट टेकतात. पहिले राजहट्ट, दुसरा बाल हट्ट आणि तिसरा स्त्री हट्ट. आणि त्या हट्टातच सगळं चाललंय आता, है ना? हट्टात, तेच हट्टाच्या मागे सगळं चाललंय. चला या मुद्द्यावर. शेवटी दशरथ राजानं तिला नेलं, पण सांगितलं हे बघ त्या रथात नीटनेटकी बस, कुठून अंगावर बाण येईल सांगता येत नाही. आणि स्वर्गात लढत असताना दशरथ राजाच्या रथाचा आख तुटला आणि दशरथ राजाचं रथाचं एक चाक निखळून पडलं, रथ एका बाजूला झुकला आणि दशरथ राजाला लढता येईना. ती कैकई पटकन रथातनं उतरली, एका हातानं रथ उचलला आणि एका हातानं मध्ये हात घालून ते चाक आपल्या हातानं तारलं. दशरथ राजानं त्या असुराला मारलं आणि दशरथ राजे प्रभावित झाले. तुला मी आणत नव्हतो पण तुला आणलं आणि तू एवढं मोठं काम करून दाखवलं. रथातून खाली आले आणि सांगितलं रथ सोडून दे. तिने हात काढून घेतले, रथ पडला. आणि दशरथ राजा म्हणतात तुला एक नाही दोन मागण्या मागण्याची संधी देतो, माग तुला काय पाहिजे.
त्यावेळी कैकई म्हणते, राजे मला आताच नको, मला ज्यावेळी लागल त्यावेळी मी मागणं मागेल. आणि मग ज्यावेळी रामप्रभू शिक्षण पूर्ण करून येतात, अहिल्याचा उद्धार होतो आणि राजगादीवर बसवण्याचं ठरतं, त्यावेळी ब्रह्मदेव विचार करतात, रामाला जर राजगादी मिळाली तर राम वनवासाला जाणार नाही, वनवासाला गेला नाही तर रावण सीतेला चोरून नेत नाही, सीतेला चोरून नेलं नाही तर राम प्रभू लंकेत जात नाहीत, आणि लंकेत गेले नाहीत तर रावण मरत नाही, आणि रावण जर मेलाच नाही तर रावणाच्या बंदीखान्यातले देव सुटत नाहीत. आणि म्हणून रामाला काही करून वनवासाला लावायचं, लावायचं कसं? आणि मग ब्रह्मदेवाच्या लक्षात आलं, या कैकईला दोन वरदान मागायची संधी आहे. आणि मग अगदी गुप्त पद्धतीनं बृहस्पती त्यांना पाठवलं आणि कैकईला सांगितलं, तू रामाला वनवास माग. तुम्हाला एक शेवटचं वाक्य सांगतो, कैकई जर वाईट असती ना, कैकई जर वाईट असती तर तिनं मागणं मागितलं असतं दशरथ राजाकडं की माझ्या भरताला आयुष्यभर गादी द्या आणि रामाला आयुष्यभर वनवास द्या. पण तिनं आयुष्यभर नाही मागितलं. तिनं विचार केला ही सगळी कार्य राम 14 वर्षात पूर्ण करू शकतो, म्हणून फक्त 14च वर्षाचा वनवास मागितला. तिचं मागणं कसं आहे का, मी नाही, संत वाङ्मय सांगतो, ती कैकई मागते, मज नाही अति स्वार्थ 14 वर्ष नेमस्त माझा भरत राज्य करील. 14च वर्ष माझ्या भरताला राज्य द्या. पुढं पुढं ती कैकई मागते, पुढे रघुनाथ राज्य करील. पुढे तो रामप्रभू पुन्हा राजगादीवर बसवा, पण 14 वर्ष माझ्या पोराला त्या ठिकाणी राजगादी द्या. हे मागण्याचं एकमेव कारण, त्या कैकईला जसा भरत तसा रामही प्रिय होता. ययावे भूयोपी राघव, जसा भरत तसा तिला रामप्रभू सुद्धा प्रिय होता. पण आई नावाचं जे पात्र आहे ना, हे कैकई नावाचं पात्र थोडस कलंकित आहे, पण तिच्या मागण्या मात्र यथार्थ आहे. अशा अनेक माता माऊल्यांची चरित्र या संत वाङ्मयामध्ये आली. मी एक आई तुमच्या समोर ठेवतो आणि एक लेकरू त्याचं चरित्र ठेवतो. थोडासा कधी न ऐकलेला प्रसंग आहे, थोडं बारकाईनं ऐका. प्रसंग अतिशय छान आहे. प्रजापती कश्यप नावाचे मुनी आहेत आणि त्यांना अनेक स्त्री आहेत. एक लेकरू आईसाठी काय करतं याचं एक जिवंत उदाहरण आहे.
त्या कश्यप मुनींना अनेक पत्नी आहेत. त्यातील प्रमुख दोन पत्नी या ठिकाणी मी सांगतो. एका पत्नीचं नाव आहे विनिता आणि एका पत्नीचं नाव आहे कद्रू. या दोघींची मुलं ऐका. पहिली पत्नी आहे विनिता, तिला दोन मुलं आहेत. एकाचं नाव आहे गरुड आणि एकाचं नाव आहे अरुण. ही दोन्ही मुलं पायलट आहेत. ही दोन्ही मुलं हवाई सफर करू शकतात, गरुड आणि अरुण. त्यातल्या अरुणाला दोन पोरं, एक जटायू आणि एक संपाती. आता तो अरुणाचा परिवार बाजूला ठेवा, आपल्याला विषय घ्यायचा आहे गरुडाचा. गरुड हा एवढा महापराक्रमी होता, तो देवाचं वाहन का झाला तर त्याच्या पाठीमाग त्या गरुडाची आईवर असणारी भक्ती आहे. आईची सेवा किती करावी हे गरुडाचं उदाहरण आहे का. त्या गरुडाची आई, तिचं नाव विनिता, आणि त्या विनिताची असणारी सवत, तिचं नाव कद्रू. आता तिच्या पोटी साप जन्माला आली आणि ती कद्रू त्या विनिताला कोणत्या ना कोणत्या कारणानं सतत भांडायची. सती सवतीचं भांडण हे पुराण काळापासून आहे, हे आताच कलियुगात आहे असं काही नसतंय, पुराण काळापासून. थोडं बारकाई नाही का लक्ष द्या जरा. अगदी 2-3 मिनिटात हा दृष्टांत संपवतो. यातून आई आणि मुलगा या दोघांच्या चरित्रातील तुम्हाला एक बारकावे त्यातील पाहायला मिळतील. किती भक्ती करावी गरुडानं आईची. ज्यावेळी गरुडाची आई गतप्राण झाली त्यावेळी गरुड एवढा रडत होता, एवढा रडत होता, त्या गरुडाचं सांत्वन करण्याकरता जे देवानं त्याला उपदेशात्मक बोलणं केलं त्याची गरुड गीता तयार झाली. आपण त्यालाच विस्तृत गरुड पुराण असं म्हणतो. त्या गरुडाची आईवर असणारी श्रद्धा आहे का? तो गरुड आपल्या आईला आपली सावत्र आई त्रास देते म्हणून तो गरुड त्या सावत्र आईला म्हणतो की ते काही झालं तरी माझ्या आईला तू त्रास देऊ नको, त्याच्याकरता काय करायचं? त्यावेळी ती सावत्र आई सांगते, ए गरुडा, तुला जर वाटत असेल तुझ्या आईला मी त्रास देऊ नये तर तू एक काम कर, तू स्वर्गात जा आणि तिथनं समुद्र मंथनातून निघालेला अमृताचा कुंभ तो स्वर्ग लोकात आहे, तो घेऊन ये आणि तो अमृताचा कुंभ मी तुझ्या परत त्रास देणार नाही. आता गरुड आहे, आपल्या आई असेल तर मी स्वर्गात जाऊन अमृताचा कुंभ आणीन, हा त्यानं निश्चय केला आणि गरुडानं स्वर्गावरती आक्रमण केलं. किती किती ताकद आहे गरुडाला ऐका, किती मोठा पराक्रम आहे गरुड ऐका. स्वर्गावर आक्रमण केलं आणि आक्रमण करून त्या अमृताच्या कुंभाच्या रक्षणाला देवा सुदर्शन चक्र ठेवलंय, पण गरुडानं त्या सुदर्शन चक्राचा पराभव केला आणि तो अमृताचा कुंभ घेतला आणि गरुड पृथ्वीवरती आला.
आईपर्यंत जात असताना गरुडानं एका ठिकाणी विश्रांती घेतली. ते ठिकाण गोपाल कृष्णांच्या चरित्रात आलेलं आहे. ते ठिकाण म्हणजे यमुनेच्या डोहाच्या बाजूला एक कळंबाचं झाड आहे. त्या कळंबाच्या झाडावर गरुड विश्रांतीला बसला आणि तोपर्यंत इकडं श्री हरिविष्णूला कळालं, एक महाकाय पक्षी आला आणि त्यानं अमृताचा कुंभ घेऊन गेला. विष्णू विचारतात, अरे त्या कुंभाच्या रक्षणाकरता सुदर्शन चक्र होतं. इंद्रदेव सांगतात, विष्णू अहो त्या पक्ष्यानं त्या सुदर्शन चक्राचा सुद्धा पराभव केला. आणि मग श्री हरी विष्णू त्याला शोधत येतात तर तो कळंबाच्या झाडावरती बसलेला आहे. आणि मग त्या गरुडाला म्हणतात, ए गरुडा, हा अमृताचा कुंभ तू का आणला? त्यावेळी गरुड सांगतो, देवा माझ्या आईला माझी सवत भांडते आणि तिने एक आट घातली आहे, जर तू अमृताचा कुंभ आणून दिला तर तुझ्या आईला मी परत कधीच भांडणार नाही, म्हणून हा अमृताचा कुंभ आणलाय. मग देव सांगतात, मी तुझ्या आईला तुझ्या सावत्र आईच्या त्रासातून मुक्त करतो, हा तू मला काय देशील? ते गरुड उन्मत्त आहे. गरुड म्हणतो, देवा तुम्हाला काय पाहिजे तुम्हीच मागा. आणि मग देव म्हणतात, तू असं करतो का, तू माझं वाहन होतो का? आणि मग गरुड म्हणतो, हो तुम्ही म्हणताय तुम्ही तुमचं वाहन होतो. त्या दिवसापासून गरुड देवाचं वाहन झाला. मला हा दृष्टांत या करता सांगायचा आहे की एका आई करता एक मुलगा काय करू शकतो. त्या गरुडानं सुदर्शन चक्राचा पराभव केला आणि आपल्या आई करता अमृताचा कुंभ आणला. अशी एक ना अनेक उदाहरणं सांगता येतील. हे रावण नावाचा महामायावी राक्षस आहे, पण आपल्या आई करता भगवान शंकराकडून आत्मलिंग घेऊन येणारा जगाच्या पाठीवरचा एक नंबरचा शिवभक्त कोण असेल तर त्याचं नाव रावण आहे. आणखी पुढे ही परिभाषा बोलू का? आपल्या देवघरात 5 प्रमुख देव आहेत. सगळ्याच्या देवघरात 5 प्रमुख देव आहेत. मग ते 5 देव तुम्हाला आम्हाला कुणी सांगितले? ते 5 देवाचं पंचायतन आद्य गुरु शंकराचार्य यांनी आपल्याला सांगितलं. पण हे 5 देव कोणते असावे याच्यासाठी मात्र अनेक चिंतन आली. कृतयुगामध्ये अग्रपूजेचा मान कुणाला द्यायचा म्हणून देवांनी सांगितलं, जो कोण पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याला पहिल्या पूजेचा मान मिळेल. मग सगळे देव आपापली वाहनं घेऊन पृथ्वी प्रदक्षिणेला गेले. गणपती बाप्पा मात्र कुठंच गेलं नाही. ते पार्वतीच्या आणि शंकराच्या पायाजवळ बसलं आणि इतर सगळे प्रदक्षिणेला गेले. गणपती बाप्पांना आई वडिलांचे पाय धुतले, पूजा केली आणि 3 प्रदक्षिणा मारल्या आणि पायाजवळ बसले. आणि मग यापैकी एक एक देव येऊ लागले, कुणाला अग्रपूजेचा मान द्यायचा? मग याविषयी चर्चा चालू झाली. आणि मग गणपती बाप्पा उठून उभा राहतात आणि सांगतात, अग्रपूजेचा मान मला मिळाय पाहिजे.
सगळे देव हसतात, हे गणपती बाप्पा, अरे एवढ्या मोठ्या पोटाचा तू, तुझं वाहन एवढी एवढी उंदीर, तू प्रदक्षिणेला पण गेला नाही आणि तुला अग्रपूजेचा मान कसा द्यायचा? त्यावेळी गणपती बाप्पा सांगतात, मी माझ्या आई वडिलाला मी 3 प्रदक्षिणा मारलेली आहे. आणि मग शास्त्र सांगतं, आई आणि वडील यांची सेवा करत असताना जर त्यांना पाद्यपूजा करून एक प्रदक्षिणा केली तर एक पृथ्वी प्रदक्षिणेचं मोल त्या ठिकाणी मिळतं. आणि म्हणून पहिला पूजेचा मान गणपती बाप्पाला दिला. अशा एक ना अनेक भगवान परमात्म्याच्या चरित्रामधील लीला सांगता येतील की ज्या आई आणि लेकरू यांच्या दोघातलं त्या ठिकाणी प्रेम सांगणाऱ्या त्या कथा आहेत. म्हणून तुकोबाराय म्हणतात, त्या आईच्या चित्तात काय असतं तर सदैव लेकराची चिंता असते. मातेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती. पण त्या लेकराची चिंता करत असताना ती आई नावाचं जे पात्र आहे ना ते स्वतःच सगळं दुःख विसरतं. कधी? ज्यावेळी त्या लेकराला स्वतःच्या पोटाशी धरते त्यावेळी आई ती सगळी दुःख विसरून जाते. अभंगाचं दुसरं चरण.
देह विसरे आपुला, देह विसरे आपुला, देह विसरे आपुला, देह विसरे आपुला.
देह विसरी आपुला जवळी घेतरे नावाचं गाव आहे, तिथं जी हिरा नावाची गवळण राहत होती ती रायगडाचा दरवाजा बंद झाला आणि ती वरतीच अडकली. आणि मग ती गवळण मध्यरात्रीपर्यंत काट्या कुट्याच्या झुडपातून प्रवास करत आपल्या घरी येते, आपलं ताण लेकरू आपल्या पोटाशी पकडते आणि त्यावेळी तिला जेवढं काही दुःख झालं ते सगळं दुःख ती विसरून जाते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देह विसरी आपुला जवळी घेता शिन गेला. ते आईचं आणि लेकराचं नातं कसं असतं, तर ते आईच्या शेजारी आई जिथं झोपलेली असते तिथं ते लेकरू खेळत असतं. तर ते खेळता खेळता काय करतं, ते आईच्या अंगावर इकडून तिकडून लोळत असतं. तुकोबाराय म्हणतात, डावी प्रेम भाते आणि अंगावर चढते, देह विसरी आपुला जवळी घेता शिन गेला. अशा आशयानं आपण एक तीन चरणाचा प्रवास इथपर्यंत पूर्ण करत आलेलो आहे. एका चरणाचा भावार्थ पाठीमागे राहिलेला आहे. शेवटच्या चरणात आपण प्रवेश करण्या अगोदर संप्रदायाच्या नियमानं एक त्या ठिकाणी आपण एक भजन करू आणि शेवटच्या चरणाचा अर्थ, शेवटची चाल आणि शेवेला पूर्ण विराम देऊ. सगळ्यांनी एकदा भजन करा. विठोबा रखुमाई.
मातेची या चित्ती अवघे बालकाची व्याप्ती, देह विसरी.
शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात, तुका संता पुढे बाई झोंबे लाडे कोडे. असं लेकरावरती जे निष्काम भावनेनं प्रेम करते ती आई, त्या आईसारखं प्रेम करणारे जे संत आहेत त्या संताच्या पाया पुढं मी लाडे कोडे त्यांच्या पायावरती खेळतोय तुकोबाराय म्हणतात. आणि या संत नावाच्या पात्राकरता खरं तर या अभंगाचं हे चिंतन तुकोबारायांनी मांडलं. या अभंगाच्या चारही चरणाचा भावार्थ आपण धावते वेळेत या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. ज्या संतांनी हा जगण्याचा राजमार्ग दाखवला त्या संतांचं एकदा भजन करा. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर.
या ठिकाणी कैलासवासी श्रीमती जनाबाई तुकाराम आटोळे पाटील या मातोश्रींच्या या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण या ठिकाणी जमलोय. गेले एक तास दीड तास ही कीर्तन सेवा झालेली. ही नामचिंतन त्या आईंच्या चरणावरती समर्पित करून देवानं त्यांना आपलंसं करावं, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून विरहित करावं ही एक उदात्त मागणी करून या ठिकाणी थांबत असताना त्यांच्या पश्चात त्यांच्या पाठीमागं कैलासवासी श्री बाळासाहेब असतील, त्याचबरोबर श्री सोपानराव तुकाराम आटोळे पाटील, त्याचबरोबर श्री रामदास तुकाराम आटोळे पाटील, त्याचबरोबर त्यांची नातवंड असणारे अंबादास, सचिन, मिथुन, करण, आदर्श, त्याचबरोबर दोन नाती Karishma आणि ऐश्वर्याताई हा समस्त हा आटोळे परिवार, नातेसंबंध, मित्र परिवार आणि या परिवाराचं ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांचे संबंध आहेत असे सगळेच त्यांचे हितचिंतक या ठिकाणी आज या आईंच्या श्राद्ध कर्मानिमित्त उपस्थित आहे. कुणाचा नामोल्लेख घेण्याचं मी या ठिकाणी टाळतो आणि अगदी अल्प म्हणजे अर्ध्या मिनिटात या ठिकाणी आभार मानून ही सेवा समर्पित करतो. या कथेप्रसंगी मला या ठिकाणी आटोळे परिवारानं आमंत्रित केलं. प्रथम त्या परिवाराच्या चरणावरती मी माझं शिरकमल झुकवतो. या कथेप्रसंगी मला ज्यांच्यामुळे भजनानंद मिळाला ते बर्गे महाराज विनयकरी असतील, ज्यांनी शिंग वाजवण्याचं काम केलं ते आदरणीय गुरु महाराज असतील, माझ्याबरोबर आलेले करावागजगावचे करण महाराज बनकर आहेत, बिल्लारवाडीचे दोनही गायक आबा महाराज आणि सागर महाराज आहेत, त्याचबरोबर हे परिसरातून आलेले पाहुणे मंडळीतील काही भजनी मंडळातील सदस्य आहेत, त्याचबरोबर गायनाचार्य कपिल महाराज आहेत, आदरणीय सतीश महाराज कोल्हे असतील, आदरणीय आपल्या विठ्ठलवाडी भजनी मंडळातील हे सदस्य असतील, जगद्गुरु तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्था हनुमानवाडीतील ही बालगोपाळ लेकर असतील, मृदंगाचार्य प्रवीण महाराज पवार पवारवाडीकर असतील, सुंदर अशी साऊंड सिस्टम ज्यांनी दिली ते आपल्याच गावातील गुरुबंधू असतील. आणि आपणही सगळेजण या ठिकाणी आला, यांच्या पाठीवरून आई नावाचं छत्र हरपलेलं आहे, पण सुखाच्या दुःखाच्या कार्यात आपण त्यांच्या पाठीशी उभे राहता. आजही आलात, इथून पुढेही एक अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो आणि या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देत असताना एक शेवटचा अभंग होईल. अभंग झाला पुंडलिक वरदा म्हटलं की फुलं टाकू, फुलं टाकल्यानंतर आरती करू आणि आरती झाल्यानंतर मग दर्शन आणि मग प्रसाद अर्थात जेवण. सगळ्यांनी उठून उभा राहा, घरातले सगळे इथं फोटोच्या जवळ या.